रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
आपल्या पुसदमध्ये तरी, मी राज्याचा विचार नाही सांगत किंवा राज्य पुसदमध्ये जवळपास मागील दहा वर्षात आपण पाहिलं आहे की जरी झेंडे अनेक असले तरी सर्वांचा झेंडा जो असतो तो एकच आहे. मी पाहतो, मी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक नगरसेवक होतो आणि नंतर दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत नगरसेवक होतो. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक पर्यंत मला काम करण्याची संधी मिळाली होती आणि दोन हजार बारा ते सतरामध्ये आम्ही कट्टर विरोधक म्हणून विरोधात बसलो. मी आणि देवीदास डोळस आम्ही दोन जण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आलो.
सर्वांना माहिती आहे, बोलताना आपण खूप
या कार्यकाळात मी पाहिलं की काही थोडासा कार्यकाळ सोडला तर शहराच्या विकासासाठी कोणीही गंभीर नाही आणि कुठल्याही प्रकारचा शहराचा विकास झालेला नाही. मी शहाण्णवला नगरसेवक झालो, त्यावेळेस एक नगरसेवक जर इकडून तिकडे गेला पक्ष सोडून तर नगराध्यक्ष खाली पडल्याशिवाय राहत नव्हता. अशा परिस्थितीत आमचे पाच पक्ष होते, भाजप होती, काँग्रेस होती, जनता दल होता, अपक्ष होते, इतर पक्ष होते. तरी पण आम्ही त्यावेळेस जे काम करून दाखवले, मला आठवते मी बांधकाम सभापती होतो दोन वेळा, दोन वर्ष. तर जुना सरकारी दवाखाना तिथं जो पूर्ण कॉम्प्लेक्स आहे नामदेव पीरपासून सगळं नगिना मस्जिदच्या बाजूला आणि आतमध्ये तो, आणि आपला एक नाला आहे मोठा, तो उघडा होता, त्याचा वासाचा डासाचा खूप त्रास होता. त्यावर मग मी सांगितलं की याच्यावर आपण दुकान संकुल बांधू. राजधानी ड्रेसेस ते सुभाष चौक पर्यंत ते दुकान संकुल बांधला. त्यानंतर त्याच्या बाजूला जो एक पूर्ण आणखीन दुकान संकुल आहे तो बांधला. आणि नाईक चौकामध्ये त्यावेळेस भंवरसिंह सिसोदिया जे नगरसेवक होते त्यांच्या सहकार्याने आणि भैयाजी विश्वनाथ सिंग व्यास यांनी रस्त्यावर अतिक्रमण हटवला होता, परंतु तिथं काही बांधकाम न केल्यामुळे कधी परत तो अतिक्रमण होण्याची शक्यता होती. त्यावेळेस तिथं एम आर एफचा जो शोरूम आहे ना पूर्ण तो कॉम्प्लेक्स नाईक चौकातला, तो सुद्धा मी बांधला. आणि सरकारचं समर्थन नसताना, पैसे नसताना, सहकार्य नसताना फक्त बी ओ टी तत्वावर आम्ही मोठे मोठे कॉम्प्लेक्स बांधून आणि इतरही विकासाचे रस्ते नालीचे कामं करून उद्यान, इवन दो मला आठवते आम्ही सकाळी उठून जेव्हा निघायचो स्कूटरवर फिरायला तर रस्त्यात येणारी प्रत्येक शाळा, उद्यान आणि शेवटी कोंडवाडा, कोंडवाड्यातले गुरेढोरांना खायला गवत टाकले की नाही की त्यांचे गवताचे पैसे त्या तिथल्या त्या इन्चार्जने खाऊन टाकले, हे सुद्धा आम्ही पाहिलं. परंतु त्यानंतर असे गांभीर्याने शहराचा विचार करणारे कोणी दिसले नाही आणि आलेही नाही. मी जास्त बोलत नाही. पाच वर्ष बॉडी होती. आपले इथे सर्वात मोठे नेते, कॅबिनेट मंत्री, सर्वात मोठ्या घराण्याचे मनोहर भाऊ यांची धर्मपत्नी तिथे अध्यक्ष होती. तरी पण त्यांना अनुभव नसल्यामुळे आणि सहकारी हे सहकार करत नसल्यामुळे सरकार चालवणं किंवा नगर परिषद चालवणं खूप अवघड झालं आणि कुठेही विकास झाला नाही. आणि आज शहराची परिस्थिती अशी आहे की आपण सर्व स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. रस्त्यावरून चालताना अतिक्रमणमुळे एखादा जर पेशंट दवाखान्यात न्यायचा असेल तर त्रास, केव्हा कोणाला धक्का लागेल, भानगड होईल, सांगता येणार येण्यासारखी गोष्ट नाही आहे. गावात कुठल्याही विकास उद्यानामध्ये संध्याकाळी मुलं बाळं घेऊन जाऊन बसायचं किंवा कामावरून आल्यानंतर, ड्युटीवरून आल्यानंतर किंवा आपण नसलो तर आपली मुलं बाळं जाऊन कुठंतरी उद्यानात अर्धा तास खेळतील, मनोरंजन करतील, अशी कुठलीही व्यवस्था नाही. आणि इतर अनेक असे मुद्दे आहेत की मी प्रेस नोट केली आहे, फार मोठी प्रेस नोट आहे आणि आपल्या सर्वांना सांगतो की शंभर मुद्दे आहेत माझ्या प्रेस नोटमध्ये जे गावाच्या विकासाशी संबंधित आहेत. आणि त्याच्यात असं वाटेल काही जणांना की ही अतिशयोक्ती आहे, अनिल ठाकूरने ही अतिशयोक्ती केलेली आहे लिहून, पण मी ठामपणे सांगतो की मी जे काही केलेलं आहे माझ्या पाच वर्ष जेव्हा मी घरी बसून होतो आणि सक्रिय या घाणेरड्या राजकारणापासून दूर होतो तेव्हा मी अभ्यास करून जे लिहून ठेवलेलं आहे माझ्याकडे, जे मी पूर्ण मास्टर प्लॅन तयार करून ठेवलेला आहे त्याच्यावरून ते मी लिहिलेलं आहे. त्याच्यात एक सिंपल उदाहरण देतो सर. मी लिहिलं आहे की पाचव्या वर्षी नगर परिषदेचा वार्षिक बजेट दोन हजार कोटीचा होईल पुसद नगरपालिकेचा, आज फक्त नब्बे कोटीचा आहे.